काय मग मैत्रिणींनो, सगळ्यात आवडतं आणि सगळ्यात अवघड पण पदार्थ म्हणजे करंजी. चला तर मग आपण ही मावसर आणि लुसलुशीत कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी आहे ना रवा घेतलेला आहे, छानपैकी गुलाबीसर परतून घ्यायचा आणि तो थंड होईपर्यंत आहे ना छानपैकी खोबरंसुद्धा किसायचं. इथे मी पावशेर रवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो आहे ना खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं छान किसून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना मी थोडीशी वेलची आणि 2 चमचे साखर आणि जायफळ थोडंसं किसून आहे ना ते छानपैकी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते ॲड केलेलं आहे. आणि रवा पण छान थंड झालेला आहे. आता रवा आपण त्याच्यात टाकायचा आहे आणि पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर पण चाळून घ्यायची छानपैकी आणि ती त्याच्यात ॲड केले की छान आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. हे पहा, या पद्धतीने तुम्ही साखर कमी जास्त पण करू शकता बरं का. आता इथे ना वरचं बॅटरसाठी ना मैदा घेतलेला आहे चाळून, त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. 2 चमचे आहे ना रवा पण ॲड करायचा आहे, 2 चमचे पिठी साखर आणि 2 चमचे साजूक तूप आणि 2 चमचे आहे ना बेसन पीठ पण ॲड करायचं आहे आणि 1 कप भर आहे ना दूध ॲड करायचं आहे. आणि ते सगळं मिश्रण एकत्र करून थोडं थोडं पाणी ॲड करून छान घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ तयार झालं एक 10 मिनटासाठी ना आपण एखाद्या प्लास्टिकच्या स्वच्छ पिशवीमध्ये ठेवायचं, छानपैकी बंद करून ठेवायचं. हे पहा, त्याच्यानंतर खूप छान असं मऊसर पीठ तयार होतं. आणि छानपैकी एकसारख्या लाटा येण्यासाठी ना असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्या लाट्या पण प्लास्टिकच्या पिशवीमध्येच तयार करून ठेवायचं आहे, जेणेकरून कडक होणार नाही. आणि मग काय, ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं. माझ्या का करंजी साचा आहे तर त्याच्यात मी ह्या करंज्या भरणार आहे. तर सारण आहे ना छानपैकी मस्त दाबून दाबून भरलं की करंजी पूर्ण भरलेली तयार होते. हे पहा, याच्यामध्ये सारण भरायचं आणि छानपैकी आहे ना साईडने दूध लावायचं आहे. दूध लावून ते पॅक करायचे आहे. म्हणजे काय होतं, ते फुटत नाही. फुटले की तेलामध्ये सर्व बॅटर मिक्स होतं, त्याच्यामुळे आहे ना हे काळजी घ्यायची. दूध लावायचं आहे आणि छान दाबून घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या रेसिपी आवडत असेल ना मैत्रिणींना लाईक, शेअर, कमेंट आणि हो फॉलो करायला अजिबात विसरू नका. हे पहा, किती सुंदर असे ही करंजी छानपैकी आपली तयार होते. हे पहा, सुंदरच आणि पूर्ण भरलेले पण आणि परफेक्ट आकार पण मस्तच, खायला तर खूप भन्नाट. चला तर मग आता आपण फ्राय करून घेऊया. छानपैकी तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी गुलाबीसर सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घेतला की खायला तयार आपल्या ह्या करंज्या.